श्री चक्रधर स्वामी आणि ससा रक्षण कथा. सालबर्डी येथील श्री चक्रधर स्वामी झाडाखाली बसले होते. त्यावेळी जंगलातून जाताना त्यांनी एक दृश्य पाहिले. शिकार करणारे काही लोक एका छोट्या सशाचा पाठलाग करत होते. घाबरलेला ससा जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे धावत होता. अखेर तो धावत धावत श्री चक्रधर स्वामींच्या पायाशी आला आणि थरथरत थरथरत त्यांच्या मागे लपला. स्वामींनी त्या लहान सशाकडे पाहिलं. तो पूर्णपणे भीतीने गडबडला होता. स्वामींनी त्याला हाताने अलगद उचललं, अंगावरून हात फिरवला आणि शांत केला. थोड्या वेळाने ते शिकारी लोक तिथे आले व स्वामींना विचारलं, महाराज, आमचा शिकार इथे आला का? तेव्हा स्वामींनी शांत स्वरात सांगितलं, हा जीव तुमच्यासारखाच परमेश्वराने निर्माण केला आहे. त्याला त्रास देणं, मारणं हे पाप आहे. तुम्हाला मांसाहार करायचाच असेल तर दुसरे मार्ग आहेत, पण ह्या निरपराध जीवाचा वध करू नका. यालाही जगण्याचा तितकाच अधिकार आहे जितका तुम्हाला आहे. स्वामींचे वचन ऐकून शिकारींचे हृदय पाघळले. त्यांनी शिकार सोडून दिला. ससा सुरक्षित झाला. ससा सुरक्षित झाला. शिकवण. ही कथा आपल्याला शिकवते की प्रत्येक जीवामध्ये परमेश्वर वसतो. दया, करुणा आणि अहिंसा हीच खरी धर्माची वाट आहे. छोट्या जीवाचे रक्षण केल्यानेही आपण मोठं पुण्य मिळवतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.